नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. राज्यामध्ये विविध जे काही मुद्दे आहेत ना, ते मुद्दे आता समोर आणले जात आहेत आणि खास करून पाहायला गेलं तर सर्वसामान्यांच्या जे काही कोणत्याही फायद्याचे हे मुद्दे नसून हे सगळे मुद्दे ते राजकीय स्वार्थापोटी समोर आणलेले मुद्दे आहेत किंवा राजकीय स्वार्थाच्या हेतून हे सगळ्याच्या काही गोष्टी या ठिकाणी चालल्या आहेत. पण मात्र मुळात ना ज्या गोष्टीकडे ध्यान दिलं पाहिजे, ज्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या गोष्टीकडे मात्र या ठिकाणी सरकार आणि काही जे काही लोक आहेत ते कानाडोळा करतायत. खास करून शेतकऱ्यांबद्दलचं बोलायचं झालं तर शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते कोण मांडणार किंवा सगळ्या समस्या आहेत त्या समस्यांकडं कोण पाहणार, ह्या सगळ्या जे काही परिस्थिती आहे, हा जो काही प्रश्न म्हणा किंवा ही जी काही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल थोडंसं बोलणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवणार कोण, हा जो काही प्रश्न आहे ना खूप महत्त्वाचा म्हणा किंवा शेतकऱ्याच्या सगळ्या भावना यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जसं की शेतकरी कर्जमाफी, दूध दरवाढीचे अनुदान, कांदा निर्यात धोरण, शेती पिकांचं जे काही कोसळलेले बाजारभाव, तसेच अनेक जे काही प्रश्न आहेत त्यात ऐन उन्हाळ्यात शेतीला भीषण पाणी टंचाई आदी ज्वलंत मुद्द्यावर शेतकरी प्रचंड मेटाकुटीला या ठिकाणी आला असताना जिल्ह्यात विरोधी पक्षानं जसं की सत्ताधाऱ्यांपुढे आवाज उठवणं गरजेचं आहे. तर महत्त्वाचं बोलायचं झालं की असे असताना विरोधी पक्षानं या ठिकाणी झोपेचं सोंग जे घेतल्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज कोण उठवणार किंवा शेतकऱ्यांचा जो काही आवाज उठवण्यासाठी कोण वाली आहे, असं जो काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. जिल्ह्यात 31 मार्च अखेर आर्थिक जे काही वर्ष ते संपल्यानंतर बँकांच्या कर्जफेडीमुळं शेतकरी वर्ग प्रचंड धास्तावला आहे. शेती पिकाचं जसं की कोसळलेले बाजारभाव, महागाईने शेती संबंधित घटकांचे जे काही वाढलेले भाव, तसेच उन्हाळ्यात पाणी टंचाई यामुळे बळीराजा तो धास्तावला आहे. अशातच आता राज्य सरकारनं कर्जमाफीचे जे काही आश्वासन देऊन केलेली जी काही फसवणूक आहे, त्याचबरोबर कांदा पिकाच्या निर्यातीचे धोरणात्मक बदल, तसेच रखडलेले दूध अनुदान अशा फसव्या आश्वासनांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पदरी काहीही पडलेलं नसल्यानं आर्थिक वर्षात कर्जफेडीसह कर्जाचा जो काही डोलारा आहे तो वाढल्यानं शेतकऱ्यांमध्ये निराशा आहे. अशा प्रचंड समस्यांचं जे काही गर्तेत असलेल्या शेतकऱ्यांना हमीभावासह शासन निर्णयात दिलासा मिळत नसल्यानं शेतकरी आर्थिक विवंचनेत आहे. या विषयांवर विरोधी पक्ष आवाज उठवीत नसल्यानं शेतकरी जे ते चिंतेत आहेत. राज्यात विधानसभा निवडणूक होऊन 5 महिन्याचा कालावधी लोटला.
5 महिन्यात विधिमंडळाची 2 अधिवेशनं संपली, मात्र विरोधी पक्षानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर म्हणावी तशी आक्रमक भूमिका घेतली नसल्यानं सत्ताधाऱ्यांच्या कारभारावर या ठिकाणी अंकुश राहिला नसल्याचा संताप शेतकरी व्यक्त करीत आहेत. सत्ताधाऱ्यांवर दबाव निर्माण करण्याची मनस्थिती विरोधी पक्षात नसल्यानं शेतकऱ्यांचा जो काही प्रश्नांना कोण वाली आहे असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. यामध्ये शेतकरी संघटनांनी ना भूमिका घ्यायला पाहिजे किंवा त्यांची जी काही भूमिका आहे ती महत्त्वाची आहे. उसाच्या बाजारभावावर विरोधी पक्षांना आवाज न उठवल्यानं शेतकऱ्यांना मिळेल तो दर या ठिकाणी द्यावा लागला, अशी परिस्थिती आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊसाची रक्कम एक रकमी शेतकऱ्यांना मिळावी यासाठी न्यायालयाची पायरी चढल्यानं कारखानदारांना मोठा झटका बसलाय. अशीच भूमिका शेतकरी संघटनांनी इतर शेतकरी मुद्द्यांवर ठेवून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी लढावे, अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांतून या ठिकाणी होऊ लागली आहे. एकंदरीत बोलायचं झालं तर सध्या जे काही शेतकरी संघटना काम करतायत तर त्यांनी एखाद्या मुद्द्यांवरतीच काम न करता त्यांनी इतर सुद्धा जे काही मुद्दे आहेत ते सुद्धा हाती घेतले पाहिजे आणि एकंदरीतच शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील किंवा त्यांच्या न्याय आणि हक्काच्या ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्यावरती त्यांनी काम केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळवून दिला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.